Kolhapur जिल्ह्यात सुरू असणाऱ्या मुसळधार पावसामुळे काल मंगळवारी रात्री साडेआठ वाजता मल्हारपेठ गावात शेजारच्या घराची भिंत कोसळून पाच जण जखमी झाल्याची गंभीर घटना घडली. पन्हाळा तालुक्यातील मल्हारपेठ इथं शेजारच्या घराची भिंत कोसळून रंगराव मोरे यांचे राहते घर जमीनदोस्त झाले. तर या दुर्घटनेत पाच व्यक्ती जखमी झाल्याने त्यांना तातडीने ग्रामस्थांनी उपचारासाठी सी पी आर रुग्णालयात दाखल केलं. रंगराव दत्तू मोरे वयवर्ष पासष्ट, समीक्षा नंदकुमार कापसे वयवर्ष एकवीस आणि साहिल युवराज मोरे वयवर्ष दहा तर राधिका युवराज मोरे वयवर्ष चाळीस अशी जखमींची नावे आहेत. या घटनेची माहिती मिळताच ग्रामस्थांसोबतच कळे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित पाटील आणि गावातील तरुणांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेऊन मदत कार्य राबवलं आणि जखमींना ढिगाऱ्यातून बाहेर काढून उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले. शिवाय पन्हाळा तहसीलदार माधवी शिंदे यांनी देखील घटनेचे गांभीर्य ओळखून तातडीने रुग्णालयात धाव घेत जखमींची विचारपूस केली. सुदैवाने या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र घराचं सुमारे पंचवीस लाखांचं नुकसान झाले. त्यामुळे शासनाने जखमींच्या उपचारासह घराची झालेली नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी आता मोरे कुटुंबियांनी केली आहे.
काल रात्री साडेआठ वाजता युवराज रंगराव मोरे, सागर गुरुराम मोरे, नंदकुमार शिवजी गाठे तिघांची घरं पडली असून यांची नुकसान भरपूर झाले आणि एन डी आर एफ, त्यानंतर महसूल खात्यातले तलाठी, सर्कल आणि पोलीस खाते तातडीने हजर होऊन इथं मदत कार्य केलं. गावकऱ्यांच्या सहकार्याने ढिगाऱ्या काढून आम आपण पाच जणांना बाहेर काढले आणि त्यांना सी पी आरमध्ये हलवण्यात आलं आहे. तरी प्रशासनानं अशा पुन्हा घटना घडू नये याची दक्षता घेऊन या घराचं जवळजवळ पंचवीस ते तीस लाखाचं नुकसान झालं असून त्यांना नुकसानग्रस्त नुकसान भरपाई ताबडतोब मिळावी ही आमची शासनाला विनंती आहे.